नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत वाळवणीची हरभऱ्याची भाजी. तर ही भाजी वाळवून ठेवली की अगदी वर्ष ते 2 वर्ष तुम्ही आरामात ही भाजी वापरू शकता. अगदी छान वाळवून अशा काड्या वेगळ्या करून जर ठेवली ना तर ती खूप दिवसासाठी टिकते. आणि अगदी घरामध्ये कुठलीही भाजी नसेल तर इन्स्टंट तुम्ही ही हरभऱ्याची भाजी बनवू शकता. अगदी छान चवीची होते. त्यासोबत बाजरीची भाकरी, चपाती कशाही सोबत अगदी उत्तम लागते. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्ध्या तासासाठी मूगडाळ भिजत घातली होती. जाडसर लसूण कुटून घेतला. आता आपल्याला इथे हिरवी मिरची, लसूण, मीठ व शेंगदाण्याचं छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे आपण सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि याचं वाटण तयार करून घेऊया. तर सुरुवातीला मीठ, मिरची हे बारीक करून घेतली. त्यानंतर शेंगदाणे घालून बारीक करून घेतले. याचमध्ये 2 वाट्या पाणी घालायचं आहे आणि याला पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे. इथे मी छान असं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर भाजीला फोडणी देण्या अगोदर इथे आपल्याला कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे तेल छान गरम झालं की मग आपल्याला यामध्ये कुटून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण असा कुटून घातला की आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. तर इथे हा लसूण अगदी थोडासा तांबूस रंगावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे तांबूस रंगावरती लसूण परतलेला आहे. आपण जे बनवून घेतलेलं वाटण आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला हे छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जो कुटून घातलेला लसूण आहे त्याचाही फोडणी चांगली बसते. त्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला भाजी किती घट्ट पातळ आवडते यानुसार इथे आपण पाणी घालून घेणार आहोत. पण ही भाजी अगदी छान दाटसर असेल तर आणखीन छान लागते. तर इथे आपण ह्या डाळीमध्ये पाणी घालून घेतलं, डाळीतलं पाणी काढायचं आहे आणि ही डाळसुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायची आहे. आता आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची. इथे आपल्याला 2 मिनिटामध्ये उकळी आलेली आहे. आता थोडी थोडी भाजी घालायची आहे. हे भाजी आपण अगोदरच साफ करून ठेवलेली आहे, म्हणजे त्यामध्ये अजिबात काड्या वगैरे नाहीत. आता ही भाजी आवश्यकतेनुसार इथे आपल्याला घालून घ्यायची आहे. तर खूप जास्त घट्ट करायची नाही, कारण ही भाजी आपल्याला चांगली 2-4 मिनिटासाठी शिजवूनसुद्धा घ्यायची आहे. तर तुम्हाला आंबूस भाजी खायला आवडत असेल तर यामध्ये लिंबाचा रस किंवा थोडीशी चिंच वापरली तर आणखीन छान ही भाजी लागते. पण प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात, त्यामुळे मी इथे चिंच लिंबाचा वापर केला नाही. छान अशी 5 मिनटं दणकून भाजी शिजवून घेतलेली आहे. तर भाजी मस्त एकसारखी दाटसर तयार झालेली आहे. तर चला, अगदी ताजी भाजी आपण खाऊ शकत नाही, पण वाळवून ठेवलेली मस्त चवीची ही हरभऱ्याची भाजी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.